नमस्कार, mahi's kitchen YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मटकीच्या डाळीची भाजी बनवणार आहे. भाजीला काहीच नसेल तर झटपट अशी पंधरा मिनिटात बनणारी आज आपण भाजी बनवणार आहे.
कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये मटकीची अर्धी वाटी मी डाळ घेतली. तर मटकीची डाळ खरपूस भाजून घ्यायची. मटकीची जर डाळ खरपूस भाजली तर गोड कमी होते आणि जर तुम्ही तशीच शिजवली तर गोड भाजी लागते. त्यामुळे मटकीची डाळ खरपूस भाजून घ्यायची. आचेवर मटकीची डाळ खरपूस भाजून घेतली तर आपण एका डिशमध्ये थंड करायला ठेवूया. मध्ये शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचं, तेल न टाकता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायच्यात. खरपूस भाजले तर आपण डिशमध्ये काढूया. त्याच कढईमध्ये खोबऱ्याचे काप पण भाजून घेऊया. खोबऱ्याचे पण काप भाजून झाले ते पण आपण साईडला काढू. लगेचच त्यामध्ये कांदा पण परतून घेऊया. तर व्हिडिओ मी फास्ट बनवते कारण बाहेर पाऊस चालू आहे आणि लाईट अचानक जाते, त्यामुळे वाटण लाईट गेली तर वाटण वाटायचा प्रॉब्लेम होतो. लाईट तो पण साईडला काढूया. मटकीची डाळ भाजून घेतले ती आपण मिक्सरमधून अबडधोबड बारीक करून घेऊया. अबडधोबड वाटलेले आहे. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजलेले साहित्य आहे ते टाकूया. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर टाकायची. टाकून वाटण वाटून घ्यायचंय.
तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झाले त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच जिरे टाकायचे आणि कढीपत्त्याची पाने टाकायची. कढीपत्ता चांगला तडतडला की आपण बारीक केलेलं वाटण टाकूया आणि चार पाच मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. चार पाच मिनिट झाले तर त्यामध्ये आपण हळद टाकूया आणि पुन्हा एकदा मिनिटभर परतून घेऊया. त्यामध्ये लगेच घरगुती काळा मसाला टाकूया. तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. आणि मसाला तेलामध्ये परतून झालं की चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून मस्त तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊया. मसाला परतून झाला आहे, त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. वरून आता आपण बारीक केलेली मटकीची डाळ टाकूया.
पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवून मटकीची डाळ शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पाच ते दहा मिनिट झालेले आहे, तर मटकीची डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तर आपली चमचमीत अशी डब्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणाची चमचमीत मटकीच्या डाळीची भाजी तयार झालेली आहे.